कार्यक्रमाच्या प्रारंभी साऱ्या देवादिकांचं नामस्मरण झालं. नमन कलेच्या प्रथेप्रमाणे श्री भैरवनाथ नाट्य नमन मंडळ मौजे रानपाट जिल्हा रत्नागिरी आपणा समोर सादर करत आहोत एक पौराणिक गणनाट्य श्री विघ्न विनाशक विघ्नहर्ता बाप्पा मोरया. ज्या विघ्नहर्त्यानं अनेक विघ्न दूर केली भक्त कल्याणासाठी, ज्या विघ्नहर्त्यानं अनेक विघ्न दूर केली भक्त कल्याणासाठी, असेच एक विघ्न दैत्यराज कामासूर. या दैत्यराज कामासुराचा पराक्रम, त्याच्या पराक्रमाची महती ही एक पौराणिक कथा आपणा समोर सादर करत आहोत. कामासुराचे गर्वहरण अर्थात महोत्कट महोत्कट गणेशाचा विकट अवतार. कामासुराचे गर्वहरण अर्थात गणेशाचा विकट अवतार सविनय सहर्ष सादर करत आहोत कामासुराचे गर्वहरण. स्वर्गलोकी स्वर्गलोकी देवसभेमध्ये अप्सरेचे नृत्य चालू असता दैत्यराज कामासुराने अप्सराच्या सौंदर्यावर मोहित होऊन तिचे अपहरण केले. तीच ही वेळ, तीच ही घटिका.
शिकाय रे.
केलात.
<laughs> हे रूपसुंदरी, मी तुझ्या रूपावर मोहित झालोय. तू तुझ्या नृत्य गायनाने माझे मनोरंजन कर, बस फक्त एवढीच इच्छा आहे.
क्षमा असावी दैत्यराज, परंतु मी स्वर्गातील अप्सरा असून देवराज इंद्र महाराजांच्या आज्ञेशिवाय कुणासमोर नृत्य करू शकत नाही.
ए! काय तर म्हणे देवराज इंद्रांच्या आज्ञेशिवाय. <laughs> हे रूपसुंदरी, तू हे विसरू नकोस, या इंद्र दरबारातूनच सर्व देवांसमक्ष तुझं अपहरण केलं होतं. तू माझी दासी आहेस. आज जर तू माझ्या समोर नृत्य गायन केलंस नाही तर तुझे हे सौंदर्य ज्याचा तुला अभिमान आहे ते विद्रूप करून अंधार कोठी ठेवेन.
क्षमा असावी दैत्यराज.
<laughs> क्षमा रंभे, इथे पण नाही आणि परंतुही नाही. हे माझे राज्य आहे. इथे मी म्हणेन तो अंतिम शब्द. चाल, सुरुवात कर. <laughs> रंभे, नृत्य गायनाला सुरुवात कर आणि माझं मनोरंजन कर. <laughs>
नाचते मी कामासुराच्या दरबारी, नाचते मी कामासुराच्या दरबारी, रूप पाहून दिसे सुंदरी, रूप पाहून दिसे सुंदरी, नाचते मी कामासुराच्या दरबारी, नाचते मी कामासुराच्या दरबारी, रूप पाहून दिसे सुंदरी, रूप पाहून दिसे सुंदरी, नाचते मी कामासुराच्या दरबारी, नाचते मी कामासुराच्या दरबारी, रूप पाहून दिसे सुंदरी, रूप पाहून दिसे सुंदरी.
कामासुर, काय हा प्रकार?
क्षमा असावी गुरुदेव, तुमचं आगमन माझ्या लक्षातच आलं नाही.
कामासुरा, तुझ्या बरंच काही अजून लक्षात आलेलं नाहीये.
गुरुदेव, माझं काही चुकलं का?
अरे नृत्य गायन हे इंद्राचे यश. इथे या दैत्य दरबारात नृत्य गायन करून तू स्वतःला स्वर्गाधिपती समजतोस की काय?
गुरुदेव, क्षमा असावी गुरुदेव. गुरुवर्य, मला मला ह्या दैत्य कुलाचाच नाही तर अखंड ब्रह्मांडाचा स्वामी व्हायचा आहे.
हा? कामासुरा, मी तर तुला दैत्य कुळाचा सम्राट म्हणून पाहत होतो, परंतु तू नृत्य गायनाच्या महापाशात धुंद होऊन इथे गुणगान गात आहेस. त्यामुळे हे स्वर्गलोकीचे राज्य तुला मिळू शकत नाही. त्यामुळे तू इथे दैत्य राज म्हणून होऊ शकत नाही.
मग गुरुदेव, मी काय करावं?
जर तुला स्वर्गाचा अधिपती व्हायचं असेल तर या ब्रह्मांडाचा नायक व्हायचं असेल तर घोर अरण्यात जाऊन महादेवांची तपश्चर्या कर. महादेव प्रसन्न होतात, इच्छित वरदान मागून घे.
गुरुदेव, तुम्ही सांगितलेला हा मार्ग, तो मार्ग मी पत्करला आहे आणि मी धन्य झालो आहे, मी पावन झालो आहे. गुरुदेव, मग आता विलंब कशाला? आता या क्षणाला घोर अरण्यात जाऊन पंचाक्षरी मंत्राने गुरु महादेवांचा पंचाक्षरी मंत्राने अन्न पाणी वर्ज्य करून त्यांच्या तपश्चर्येला सुरुवात करून त्यांना प्रसन्न करून घेतो. मला फक्त आज्ञा द्या.
कामासुरा जा, माझा आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी आहे. शुभम भवतु.
दैत्य कुळगुरु शुक्राचार्य यांच्या उपदेशानं त्यांच्या आज्ञेचे पालन करून दैत्यराज कामासूर वर्षानुवर्षे शंभू महादेवांची तपस्या करत आहे. तीच ही वेळ, तीच ही घटिका.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
उठ वत्सा, डोळे उघड. तुझ्या ह्या कठोर भक्तीने मी प्रसन्न झालो आहे.
हे शंभू महादेवा, कैलासी राणा शिवचंद्र मोळी, तुझं वीण शंभो मज कोण तारी. हे देवा, तुझ्या दर्शनाने मी धन्य झालो आहे, मी पावन झालो आहे.
बोल वत्सा, तुझी काय इच्छा आहे? तुझ्या ह्या अल्प सामर्थ्याने हे सारे त्रिभुवन कसे डळमळू लागले आहे.
महादेवा, अन्न पाणी वर्ज्य करून पंचाक्षरी मंत्राने आपला जप करीत होतो, म्हणून म्हणतो देवा, मला मला दुसरं काही नकोय. या त्रैलोक्यावर जशी तुझी कृपा दृष्टी आहे तशी माझ्यावरही असू दे आणि मला सर्वत्र विजय मिळून दे आणि मला मृत्यूवरही विजय प्राप्त करायचा आहे असं वरदान द्या प्रभो, असं वरदान द्या.
वत्सा, तुझे हे मागणे अनाठाई आहे. तू ब्रह्मांडाचा स्वामी होशील, परंतु मृत्यूवर विजय होणे हे निसर्ग नियमाच्या विरुद्ध आहे. म्हणून तुला मी असा वर देतो की तू नेहमीच इंद्रियावर विजय मिळवशील. त्यामुळे तुला कोणीही पराजित करू शकणार नाही. तथास्तु.
<laughs> म्हणजेच अमर, मी अमर झालोय. शंभू महादेवाच्या कृपा आशीर्वादानं हा कामासूर या अखंड त्रिखंडाचा स्वामी झालाय. <laughs> सप्त इंद्रियांचा स्वामी म्हणजेच हे देवादिदेवा महादेवा, खरोखरच या तुझ्या वरदानानं आज माझं मन भरून आलंय. आज मी हा त्रैलोक्याचा अधीश्वर झालोय. <laughs> हे देवादी देवा महादेवा, म्हणजेच ज्याच्या ज्याच्या मनात मी प्रवेश करतो त्याला मी कामातूर बनवतो. मग त्याला भय राहत नाही की लज्जा. ए कामातुरम ना भय ना लज्जा, म्हणूनच हा कामासुर.
नारायण नारायण. ब्रह्मपुत्र मी नाव नारायण, देवा रूप तुझे मी पाहिले. ब्रह्मपुत्र मी नाव नारायण, देवा रूप तुझे मी पाहिले. धुंद होऊन गुण गाऊन मन मी मोहिले. धुंद होऊन गुण गाऊन मन मी मोहिले. ब्रह्मपुत्र मी नाव नारायण, रूप तुझे मी पाहिले. ब्रह्मपुत्र मी नाव नारायण, रूप तुझे मी पाहिले. धुंद होऊन गुण गाऊन मन मी मोहिले. धुंद होऊन गुण गाऊन मन मी मोहिले. ब्रह्मपुत्र मी नाव नारायण, रूप तुझे मी पाहिले. ब्रह्मपुत्र मी नाव नारायण, रूप तुझे मी पाहिले. धुंद होऊन गुण गाऊन मन मी मोहिले. धुंद होऊन गुण गाऊन मन मी मोहिले.
नारायण नारायण नारायण.
हे नारदा,
प्रत्यक्ष महादेवांचं वरदान प्राप्त झालेल्या कामासुराचे दर्शन घडले. नारायण नारायण.
हे नारदा, मी ह्या ब्रह्मांडाचा स्वामी झालोय.
अरे कामासुरा, ब्रह्मांडाचा स्वामी केव्हा? जेव्हा तू देवांना पराभूत करशील तेव्हा. जेव नुकत्याच वल्गना करून या ब्रह्मांडाचा स्वामी होता येणार नाही.
ए नारदा,
नारायण नारायण
नारदा, अरे देवादिदेव महादेवांचे शब्द आहेत ते, ते कधीच खोटे ठरणार नाही आणि हे लक्षात ठेव.
नारायण नारायण. अरे जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग उडाला.
ए!
भले तुला महादेवांचं वरदान प्राप्त असेल, परंतु देवराज इंद्राला पराभूत केल्याशिवाय आणि ज्याने तुझ्या मातेचे म्हणजे सती वृंदेचे शील भ्रष्ट केले त्या नारायणाला शिक्षा केल्याशिवाय तू ब्रह्मांडाचा स्वामी होऊ शकत नाही कामासूर. नारायण नारायण
<laughs> ठीक आहे नारदा, तू सांगितल्याप्रमाणे या अमरावतीचा तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र आणि त्या कपटी आणि घातकी विष्णूला फरफरात आणून गुरुचरणाशी अर्पण करीन, तेव्हाच या दैत्य पदाचा स्वीकार करेन. म्हणून ज्याच्या ज्याच्या मनात मी प्रवेश करतो त्याला मी कामातूर बनवतो. मग त्याला भय राहत नाही की लज्जा. कामातुरम ना भय ना लज्जा. म्हणून म्हणतो नारदा, पिता जालंधराने पाहिलेले स्वप्न हा हा कामासूर पूर्ण करणार आणि ब्रह्मदेवाने निर्मिलेलं हे विश्व नष्ट करून या दैत्य कुलाचा पुनर्जीव करणार आहे मी. म्हणून म्हणतो नारदा, तू सांगितल्याप्रमाणे प्रथम स्वारी त्या अमरावतीवर. हे देवेंद्र, सावध रहा. <laughs>
नारायण नारायण. हा कामासूर तर जिद्दीला पेटला आहे. आता ही बातमी इंद्रदेवांच्या दरबारी जाऊन सांगितली पाहिजे. नारायण नारायण.
माती सांगे कुंभाराला, माती सांगे कुंभाराला, पायी मज तुडविसी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पायाची, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पायाची. माती सांगे कुंभाराला, माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पायाशी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पायाशी.